माझी कन्या. बी. नारायण मुरलीधर गुप्ते, 1872 ते 1947. जुन्या पिढीतील प्रसिद्ध कवी. फुलांची ओंजळ हा काव्यसंग्रह प्रसिद्ध. ही कविता आठवणीतल्या कविता भाग 1 या पुस्तकातून घेतली आहे. कवीच्या लाडक्या मुलीस शाळेत कुणीतरी टाकून बोलले, त्यामुळे तिला फार वाईट वाटले व ती रडू लागली. कवीने कवितेत अत्यंत लडिवाळपणाने तिची समजूत काढली आहे. गायी पाण्यावर का म्हणूनी आल्या, का ग गंगा यमुनाही या मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. शुभ्र नक्षत्रे चंद्र चांदण्यांची, दूर रचलेली चिमुकली मण्याची. गडे भुईवर पडे गडबडून, का ग आला उत्पात हा घडून. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीण. पंकसंपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी, सूत्रसंगे सुमहार का भिकारी, कशी तूही मग मजमुळे भिकारी. भेट गंगा यमुनास होय जेथे, सरस्वतीही असणार सहज तेथे. रूप सद्गुणा संमती तुझ्या तैसे, भाग्य निश्चित असणार ते अपैसे. लाट उसळोनिया जळी खळे व्हावे, त्यात चंद्रांचे चांदणे पडावे. तसे गाली हसता तुझ्या व्हावे, उचंबळूनिया लावण्य वर वहावे. कोण देते सद्गुणी बालकांना, काय म्हणोनी आम्हास करंट्यांना. लांब त्यांच्या गावास जाऊनिया, गुढ घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलूनी ती बालसृष्टी गेली. गळा घालूनी करपास रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञ वाचा. छान अशी कविता. कवीने खूप छान पद्धतीने आपल्या मुलीची समजूत येथे काढली आहे. त्यांच्या मुलीला शाळेत कुणीतरी टाकून बोलले आहे, तर ते त्यांच्या मुलीची समजूत खूप छान अशा पद्धतीने, खूप छान अशा शब्दात काढत आहेत. माझी कन्या बी. नारायण मुरलीधर गुप्ते यांची ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.